तुका म्हणे आम्ही या जना विरहित, तुका म्हणे आम्ही या जना विरहित,
तुका म्हणे आम्ही या जना विरहित,
तुका
म्हणे आम्ही या जना विरहित,
तुका म्हणे आम्ही या जना विरहित, तुका म्हणे आम्ही या जना विरहित,
तुका म्हणे आम्ही या जना विरहित, तुका म्हणे आम्ही या जना विरहित.
निश्चित क्रीडा करू होईल, निश्चित क्रीडा करू मांडियल कौतुके
बहुरूप, मांडिला कौतुके बहुरूप. होवोनी निश्चित क्रीडा करू, होवोनी निश्चित क्रीडा करू, मांडियला खेळ कौतुके बहुरूप, मांडियला खेळ कौतुके बहुरूप.
आपुले स्वरूप.
ऐकलं का? त्यांना या रागातल्या <clears throat> original जागा येतात, तशा डुप्लिकेट आम्हाला बी येतात. ध्यानात राहू द्या. म्हणा.
आ आ
हॅलो. अनेक जणांचं जे गाणं आहे, कोणाचं गाणं हिऱ्यासारखं आहे, कोणाचं मोतीसारखं आहे, कोणाचं मानकासारखं आहे, प्रत्येकाचं गाणं अतिशय सुंदर आहेत. परंतु आमच्या कुंदनचं जे गाणं आहे ते मिंड प्रकारातलं आहे आणि मिंड प्रकाराचे गाणं आहे ते अंतकरणाला भिडत असतं, म्हणून सर्वच जण अतिशय सुंदर गातात.
आपुले स्वरूप
आपुले स्वरूप
आपुले स्वरूप
आ
स्वरूप
स्वरूप आपुले
स्वरूप
स्वरूप आपुले
स्वरूप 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 स्वरूप।
स्वरूप. किशोरजी म्हणा म्हणा थोडं म्हणा.
हा.
आपुले स्वरूप जाणत सो आपुले स्वरूप ए आपुले स्वरूप जाणत
वा.
आपुले स्वरूप जाणत
आपुले स्वरूप
आपुले स्वरूप जाणत
आपुले स्वरूप जाणत सो
स्वरूप जाणत
काही काही गाण्याला काय सुंदर असे कमेंट देता येते, काही गाण्याला वा असा प्रतिसाद देतो देता येतो, पण या गाण्याला एकच प्रतिसाद देता येतो, याच्याबद्दल काही बोलताच येत नाही. विठोबा रखुमाई.
जशी ती स्फटिकाची शिळा काही केल्या पालटत नाही, कोण्याच भेदात रंगत नाही. आता जोड लागला बघ. हा,
<laughs> अण्णा, तुमचे खरे वारसदार आम्ही दोघंच आहेत. <laughs> तेवढं रेकॉर्डला नाव राहिलं तर बरं होईल, बाकी काय नाही. <laughs> असो. तो का म्हणे आम्ही या जनाविरहित जसं वर्णन केलं, नाटक करतो नाटक करणारा, जशी स्फटिक शिळा मळत नाही त्याप्रमाणे आम्ही या जनामध्ये राहतो आणि या विक्षिप्त जगातही आम्ही निश्चिंत राहू शकतो, कारण आम्हालाही हातवटी प्राप्त झालेली आहे. विक्षिप्त समाजासमोर आम्ही विक्षिप्त होत नाही. लोकाला दिवाळा निघाला की दुःख होतं, आम्ही मात्र समाधानी राहतो. याचं कारणच आहे आम्ही या पद्धतीने राहतो. पण ही नजर जर आपण घेतली तर साधू ओळखणं आपल्याला जड जाणार नाही. प्रभू करो, तुकोबरायाने करावं, गंगागिरी बाबा, रामगिरी बाबा यांनी कृपा करावी, आम्हाला ती नजर प्राप्त होऊन या साधू संतांची ओळख पटावी अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करतो. सेवेला पूर्णविराम देतो.